नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना गुरुकृपा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार माझा श्री स्वामी समर्थ. तर बघा, मी आता हा नवीन नवरीचा ब्लाऊज शिवला आहे. तर ब्लाऊजची डिझाईन कशी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा की ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली. आणि आता पहिलं असतं लटकन लटकन चाली होते, पण आता कोणी लटकन सहसा वापरत नाही. तर मी हे तीन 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 याचे लटकन टाकलेत. आणि गळा बघा, अशा प्रकारे गळा, आणि हे बटन मी हातानंच बनवले. आणि बाही, तर बाही बघा अशा प्रकारे बाही टाकून बटन वगैरे टाकलेलं आहे. इथं समोर लेस लावली आहे. तर हे लग्नाची साडी, आणि त्या ताईनं हळदीचं थोडं सिम्पलच सांगितलं होतं, त्याच्यामुळं हळदीचं एकदम साधं आणि सोपं, तर साधं ब्लाऊज शिवलं आहे हळदीचं. तर हा आहे हळदीचा ब्लाऊज. आणि आता हे नेमकं काय म्हणतात त्याला, वाघिणशा म्हणतात की फळभरणं म्हणतात. तर याचं पहिलीच गळ्याला डिझाईन आलेली होती आणि ही बाईची डिझाईन. तर अशा प्रकारे नवरीचे ब्लाऊज शिवून झालेत.